जळगावमध्ये श्री विसर्जन मिरवणुकीला आज सकाळी सुरुवात झाली होती. जळगाव महानगरपालिकेच्या मानाच्या गणपतीची मिरवणूक निघाली असून हा गणपती विसर्जनासाठी रवाना झालाय. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स्वतः हातात ढोल वाजवत तर त्यांच्या पत्नी यांनी ढोलच्या तालावर ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. मानाच्या गणपतीपासून जळगावच्या विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होत असते. ढोल ताशांच्या गजरात मानाच्या गणपतीला मेहरून तलाव इथं विसर्जनासाठी रवाना झालाय.
महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी अतिशय हर्षोल्लासमध्ये आपल्या जळगाव गणरायाच्या मिरवणुकीसाठी सहभागी झालेले आहेत. या विसर्जन मिरवणुकीचं प्रथम क्रमांकावर जळगाव.